नमस्कार मित्रांनो, तुकोबारायांना गणरायात विठ्ठलरूप दिसले तो क्षण कसा होता ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देव वेगवेगळे आहेत असे आपण म्हणतो, परंतु संतांना हे वेगळेपणा जाणवत नाही, कारण सगुण निर्गुण अशा परमेश्वराशी ते एकरूप झालेले असतात. म्हणून तर संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांना विठ्ठल रूपात गणरायाचे दर्शन घडले. कसे ते ऐका. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियेला. ऐसे तिन्ही देव जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावी पुराणी व्यासाची या. ब्रह्म शब्दाचा उच्चार केला की शेवटी अकार उरतो, विष्णू उच्चारातून उकार उरतो आणि मकारातून महेशाचा उगम होतो. असे त्रिदेव ओंकार स्वरूपात सामावले आहेत आणि ते स्वरूप पांडुरंगात, गणपतीतच नव्हे तर आपल्या प्रत्येक उपास्य देवात सामावले आहे. याचाच अर्थ ईश्वर शक्ती एकच आहे, फक्त आपण तिला वेगवेगळ्या स्वरूपात पाहतो. म्हणून मूलाधार शक्तीत भेदाभेद होत नाहीत. जसे की अष्टविनायकाची स्वरूपे वेगवेगळी, परंतु मूळ तत्व एक. विष्णूंचे अवतार वेगवेगळे, परंतु शक्ती एक. तसेच भगवंताची रूपे वेगवेगळी, परंतु ईश्वर एक. म्हणून तर साईबाबा म्हणतात, सबका मालिक एक है. द्वैत असेल तर ते आपल्या मनात आहे. एकाची पूजा केली म्हणून दुसऱ्याला वाईट नाही ना वाटणार? आपण भक्तीत कमी तर नाही ना पडणार? देवाची कृपादृष्टी कमी तर नाही ना होणार? मनातील ही द्विधा मनस्थिती दूर व्हावी म्हणून हा दृष्टांत. गणपती आणि विष्णू एक. एकदा पार्वती मातेकडे विश्वदेव नावाचे अतिथी आले होते. पार्वती मातेने त्यांचा आदर सत्कार केला, स्वयंपाक केला, बसायला पाट आणि ताट, जेवायला चौरंग दिला, चौरंगाभोवती सुबक रांगोळी काढली, चांदीचा तांब्या पेला दिला, ताटात चारीठाव पंचपक्वान्न वाढले, सुगंधी धूप लावून अतिथींना विनम्रतेने जेवायला बसण्याची विनंती केली. विश्वदेव शुचिर्भूत होऊन पाटावर जेवायला बसले. ताटाचा नैवेद्य दाखवून त्यांनी आपोषणी घेतली. खुद्द अन्नपूर्णेने केलेले भोजन ग्रहण करणार तोच त्यांना आठवण झाली की नित्यनियमाने आपण जेवणाआधी भगवान महाविष्णूंचे दर्शन घेतो, त्यांचे चरणतीर्थ प्राशन करतो, मग जेवतो. हे लक्षात येताच विश्वदेवांनी सुग्रास तोंडाशी नेता नेता परत ताटात ठेवला. पार्वती मातेने नम्रपणे काय झाले असे विचारले. विश्वदेवांनी मनोदय सांगितला. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या बालगणेशांनी विश्वदेवांच्या जेवणात व्यत्यय येऊ नये म्हणून भगवान महाविष्णूंचे रूप धारण केले आणि विश्वदेवाला दर्शन दिले. विश्वदेव धन्य झाले आणि विष्णूंचे दर्शन झाल्यावर शांततेत जेवले. या कृतीतून बाप्पांनी विश्वदेवांना दाखवून दिले, सकल चराचरातील ईश्वर स्वरूप वेगवेगळे असले तरी ईश्वरी शक्ती एकच आहे. म्हणून तुकाराम महाराजही आपल्या एका अभंगात म्हणतात, तुका म्हणे पाही विठ्ठल गणपती दुजा नाही.
आपणही मनातले द्वैत बाजूला ठेवूया. ओंकार शक्तीत सामावलेल्या अद्वैत शक्तीचा आशीर्वाद घेऊया. मंगलमूर्ती मोरया. आपल्या सर्वांवरती गणपती बाप्पांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.